हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. चला
बघ ते उठून आलं. खुडू खुडू खुडू.
काय केलं, मुंग्यांचा खडू आणला होता ना आमच्या चिवीने, हो का कुत्र्यांनाच ओढलाय.
कुत्रं बसलो होत्यात मध्ये.
कुत्र्यांना ओढून मध्ये बसावलंय.
आता मग गेला काय बी कला करती.
का काय करते मी, धार काढा गेली, धार काढून आणलंय तर तिथं चाललंय खडून असायचं. आम्ही जाय चाललोय वस्तीवरती. आज मे मेहंदी काढायची, त्याच्यामुळं उरकायची गडबड चालली. जायचंय, धार काढून आणली, मस्तपैकी भाजी शिजाय घातली आमच्या आत्याने. धार काढतो काय भाजी घातली आता शिजाय, या पाणी सगळं सांडलं हो, झालं ओलं
पावटा पावटा पा झालं का ओलं? त्याला फडकं कुठं गेलं?
सर.
भैया
तो किती भडकाय दूध गाळायचं या का म्हणजे एवढं पाणी सांडलंय तो.
हप्ताय. मी नाही.
ती आता चिवीने उचलताना परत तिने भांडी घातली अशी.
हम्म आज चुटूपुटूची भाजी केली आमच्या आत्याने.
चुटू पुटू.
काय तेच की बियाचं ना, हा तसल्या पावटा, हा लाल पावट्याची भाजी केली.
हा, पावटा, लाल पावटा, लाल पावटा. सिटीत म्हणते ती लाल पावटा, आपण म्हणतो चुटू पुटू.
हो का, लय नाव आहे ती त्याला.
आणि ती विचारते ती लाल का का पांढरा, तर आपण सांगायचं लाल पावटा.
हम्म
म्हणलं ती म्हणते ही पावटा नाही, दुसरंच काहीतरी नाव घेतलं त्या दिवशी.
हा
अं, बरं म्हणलं.
ती जी नावं घेते तीच हा म्हणायचं आणि द्यायचं काय मग त्याला.
हा
लय नवीन नवीन नावं, म्हणजे त्याच्या गावाकडची पद्धत, गावाकडची नावं, म्हणजे भाजी एकच पण नावं कुणी काय म्हणतं कुणी काय म्हणतं.
हा ती काय काय म्हणली काय जुनं ना. बरं म्हणलं असू दे, मामाला नाही त्याचं नाव माहिती.
हा
अं, पावटा नाहीत म्हणे घ्याला म्हणली.
आज मस्त चुली सारून काढली, छान असं घर सारवलंय, त्याच्यामुळे वाईट असं हिरवं हिरवं दिसतंय.
हम्म हिरवं हिरवं दिसतंय हो.
<laughs> मग काय तर उद्या पाहुणं कुणी आलं बिली लग्नाला ह्याला तर
कोण पाहुणे येणार आहे, तिकडून तिकडच येणार आणि तिकडून तिकडच जाणार, कामाचा दिवस पडले तर इथं.
हा तशी पण आहेत. ल हम्म लग्नाला कुणी आलं तर तिकडून येते आणि तिकडूनच जाते.
हा माणसाला एकतर काम आली मनीषा ती तर
काकीन ती तिकडूनच यायची ती, आई हे तिकडूनच यायचे सगळे.
तेच की सगळे यायच्यात का तिकडून, सगळे येणार आणि तिकडूनच जाणार.
गा आई आपा यायची ती.
उद्या गोजूबाईला बी लग्न आहे. उद्या ते उद्या ते
हम्म आई ना आपा यायची, काकी इकडे यायचे सगळे, पण ती तिकडून जाणार त्यांना तसंच हवेनी सोपन हवेनी इकडे कशाला आतमध्ये घुसते ती.
हो
अकलूजला जायचं म्हणल्यावरती तर जायचं मेहंदी काढाय. मेहंदी काढताना पण तुम्हाला छान असा एक व्हिडिओ टाकीन. पण चला म्हणलं आमच्या आत्या काल गेल ते आज घरी आल्या, आता मगाशी आल्या.
आली लग्नासाठी. आता काय जा राहा राहा म्हणत होती,
नाही पण आपलं लग्न घरातलं आहे ना.
पण म्हणलं आजचा दिवस उद्या राहावं नाही, कसं असतं लग्न म्हणजे वारंवार होत नाही.
काय आणि शेवटी घरातलं आपल्या आपली आपल्याची तर सगळी पाहुणरावळ यायची लग्नाला, आणि आपण कुठं.
हा हा त्याच्यामुळं मग गेली आणि लगेच गडबडीन माघारी आली.
सकाळ आठ वाजता तर जायचंय, साडेआठ साडेआठ वाजता बस हलायची पहिली.
साडेआठ वाजता
हा उरकायचं पटापटा
आता उरकन का साडेआठ वाजता?
कुठे आहेत ती जेवाय त्यांना इथं सोडून कुठे आहेत?
पटापटा उरकायचं. मग काय आता जी उरकन त्याला न्यायचं, जी नाही उरकलं त्याला मागच्या गाडीत म्हणायचं या तुमचं तुम्ही उरकून, कवा उरकून यायचंय तवा या.
कुठे आहेत आणि आणि ती कुठे जेवते?
एक आहे ना दुसरी परत ना मग अकरा वाजता तो कसं अंधार धरताय, कुठं जेवत्यात कुठं जेवत्यात जेवत्यात थांब, भाकरी करायची झालं.
होय, कुठं जेवतात मम्मी ही?
व्हिडिओ चालला होता म्हणून त्या थांबलेला.
इतक्या लवकर त्यांच्या बी स्वयंपाक हे उरकला पाहिजे, इतक्या लवकर गोंधळ माहिती कुठं.
पोरींचं म्हणलं पोरीत आपल्या जाऊन पुढं सोडून त्याच आपल्या काढत्या ना, आमचा मग परत मागणं जातो, एका गाडी जाता येत नाही आम्हाला सगळ्यांना म्हणून.
आणि मग तुम्हाला जेवायचंय का पुरींनो?
मग काय हो जेव थोडं परत ना मेहंदी वाहायची नाही आलं की झोपाय, म्हणजे आपलं जेवा अर्धी अर्धी भाकरी खा, काय खायचंय ती असू द्या.
माहिती आहे का?
तर बाय सगळ्यांना.
हम्म.
चला मेहंदीचा कोण कसं कशी मेहंदी काढते ती एक दाखवणार मस्त, उशिरा का होईना पण टाकणार, तुम्ही आवडीने बघा.
वडापाव खाल्ला त्यांनी. हा मग काय काहीतरी अं, कसं नवीन नवीन.
असू द्या. हम्म कोण कसं मेहंदी काढतंय, कोण कसं मेहंदी काढतंय, कारण का मला मेहंदी काढायला आवडतं, कुणाला आवडतं का नाही आवडतं काय माहित नाही.
पण मेहंदीच काढायला येत नाही.
<laughs> मला आवडती सारखी नीलपेंट आणि मेहंदी मला लागतीच
आणि हा, लग्नाची गडबड कशी असते ती तुम्हाला दाखवतो, लग्न कसं आहे ते.
ते. आणि उद्या तर काय, उद्या तर कसं कसं व्हायचंय, मेकअप कराव का व्हिडिओ काढाव का काय कराव.
हम्म. आहे ते की पोरं
<laughs> पोरींना व्हिडिओ काढा म्हणल्या पोरी म्हणतात नको मम्मी, माणसं तोंडाकडे बघते ती.
कशाची बघते त्यांना.
ज्ञानू तर काहीच हातात सुद्धा फोन घेत नाही अशी
हम्म.
मी बघ हो का असं उड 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 बघते आणि
ज्ञानू.
आपली गाडी जायची का?
मला ते इकडे हसायला.
कशाला आपली गाडी?
ती मागण्या यायच्यात गाडीत, म्हणजे ती जर सकाळचं कुठं जायच्यात आणि परत यायच्यात तिकडून, तसंच तिकडे जायचं.
असं होय?
आपल्याला एवढ्या मोठ्या लक्झरी आहेत आणि कशाला गाडी नाही, त्यांना त्यांच्या सवडीने येत्या.
हम्म.
आपण सागर काका सोबत जायचो ना.
हो सागर काका बरोबर जायचं. बाय सगळ्यांना, उद्याची गडबड उद्या, आराम के साथ.
हम्म.